विरारमध्ये सांडपाणी प्रकल्पात साफ करण्यासाठी उतरलेल्या चार कामगारांचा गुदमरून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. विरार पश्चिमेच्या ग्लोबल सिटी परिसरात ही घटना घडली. मंगळवारी सकाळच्या सुमारास STP plant साफ करण्यासाठी कामगार उतरले होते. मात्र या कामगारांचा टाकीतच गुदमरून मृत्यू झाला. या घटनेची माहिती अर्नाळा पोलीस व वसई विरार महानगरपालिकेच्या अग्निशमन पथकाच्या जवानांना मिळाल्यानंतर त्यांनी हे मृतदेह बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू केले. अग्निशमन जवानांनी ऑक्सिजन सिलेंडरचा वापर करून पाण्याच्या टाकीतून चौघांचे मृतदेह बाहेर काढले. शुभम पारकर, निखिल घाटाळ, सागर तेंडुलकर व अमोल घाटाल अशी मयत कामगारांची नावे आहेत. आज गुढीपाडव्याच्या दिवशी ही घटना घडल्याने मयतांच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस करीत आहेत.
घटना आणि कधी झाली?
ही सकाळी आता 11:45च्या सुमारास झालेली आहे दुपारी आणि सफाई कामगार आपले साफ करत होते रुस्तमजी हायस्कूलच्या इथे. त्यातले तीन सफाई कामगार त्यांच्या बॉड्या सापडलेल्या आहेत आणि एक शोध पथक चालू आहे. त्याचा तपास चालू आहे त्या गुन्ह्याचा.
हे कोणाला कॉन्ट्रॅक्ट होता आणि हे काय नेमकं?
त्याचा तपास चालू आहे. त्यानंतर मग आपणास कळवलं जाईल.
त्यामध्ये मयत किती जण आहेत आणि किती जण आतमध्ये उतरले होते?
तिघ जण हॉस्पिटलला नेलेले आहेत. औषधोपचार त्यांच्यावर चालू आहे. अधिक माहिती घेऊन आपणास कळवलं जाईल. तपास चालू आहे.